तर हे बघा, मी आलेली आहे बरं का इथे पाया पडायला. या आमच्या वहिनी आहेत.
या आमच्याकडे.
हो, या तुम्ही पण पाया पडायला. बघा. अरे हो काय <laughs> रुमाल मॅचिंग आणलाय बघा.
मॅचिंग आहे.
प्रांजलचा कॉल येतोय, काय माहिती का. द्या आता हे घ्या. हम्म. प्रांजलचा कॉल. हे बघा, कदम आणि रवींद्र दादा ह्या इकडनं ह्या इथे पाया पडलेली आहे त्या वहिनींकडनं <laughs> मला हे फळ आणि हे फूल मिळालेलं आहे. मला काय बोलतात माहितीये का माझे यूट्यूब फॅमिली मला बोलते बोलतात जाताना एक मोठी पिशवी घेऊन जा आणि रिकामी घेऊन जा आणि भरलेली घेऊन ये. हे बघा बरं का, भरायला सुरुवात करते आणि पिशवी तुम्हाला मी दाखवते कोणती पिशवी आहे. पिशवीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. हे बघा, आधीचं टाकलेलं आहे इकडे जयेशच्या आईने दिलेलं आहे फूल आणि हा पेरू दिलेला आहे, तो टाकलेला आहे, भरलेला आहे पिशवीमध्ये. आणि आता हे वाला आता टाकते. आणि ही आहे ही आहे साडी घालून दुकानात कुठे बसू.
पाच साडी बिडी घालायची जरा. मग काय झालं?
तर आता मी इथून निघालेली आहे. आता इकडनं मी जाणार आहे आमच्या रेश्माकडे आणि रेश्माचं झाल्यावरती तिकडे जान्हवीकडे जायचं आहे. तर चला आता आपण रेश्माकडे जाऊया. रेश्माने कुकर लावलेला आहे. कदम, आता जेवूनच जाणार मी रेश्माकडनं.
हा मग जा जा जेवून जा. बालाचं बिरड करतीये. या जेवायला तुम्ही. बसा.
वाव वाव, मिठाई.
घ्या घ्या. तुला आवडते ना?
बघा, रेश्माला पण माहितीये मला मिठाई आवडते, मी बोलते ना नेहमी.
मग
बघा मस्त माव्याची आहे, मी खाते आता.
असू द्या, असू द्या, असू द्या. बंद कर.
ही आमची रेश्मा आहे, ही माझी मैत्रीण आहे, जी शॉपवर येते. तुम्ही बघितलंय ना व्हिडिओ मध्ये बऱ्याचदा. ही रेश्मा आहे. आता रेश्मा आणि मी आम्ही जान्हवीकडे जाणार आहोत पाया पडायला.
तिकडे पण व्हिडिओ, तिकडे पण व्हिडिओ.
हम्म ये ग. आता रेश्मा आणि मी जान्हवीकडे चाललेलो आहोत बरं का, गल्लीतून. थोडं दिशा ग, रेश्मा कुठे गेली? छोटीशी गल्ली आहे त्याच्यामुळे आमची रेश्मा काही दिसत नाही. चला आम्ही चाललो आता, चला तुम्ही पण.
रांगोळी काढली आहे दारात. हम्म, जान्हवीने मस्त रांगोळी काढली की दारात. हे बघा, जान्हवीने रांगोळी काढले. जान्हवी आणि रेश्मा.
अरे वा,
हा हा, टकाटक टकाटक.
मॅचिंग मॅचिंग फुलं.
आणि या जान्हवीच्या
मॅचिंग.
तुमचा पण आहे ना
सासूबाई आहेत,
हा हो.
उपवास?
जान्हवीच्या सासूबाई. आणि हे बघा, दर्शन घ्या. वा, खूप सुंदर, मस्त. रेश्मा पाया पडते तोपर्यंत मी व्हिडिओ घेते. इथे आमची जान्हवी आणि रेश्मा आहे.
बसा.
हो हो,
हा, बरं वाटलं.
दर्शन मला माणसाची
हा हा, नाही बरोबर बरोबर. हा.
म्हणतात कोण
मला ओळखलं का? बघ जान्हवी, आईंनी मला नाही ओळखलं.
असंच पाहिजे, येत नाही ना.
मी बघित
असंच पाहिजे, येत नाही बोलते. आता दुकान सोड दुकान सोडून येऊ का?
बाय, मी तुला बघितलीच नाही तर काय ओळखू?
हा, बघितलंय कधी.
कधी
बघा, तुम्हाला डबल हे भेटलं. मग पाया पडायला.
मला डबल पाया पडायला भेटलंय.
हम्म.
होय, इथे रेश्माचं पहिलं चालू आहे हळदी कुंकू.
बघितलं, पाठवूनच घेतो.
बघा.
तुम्ही मस्त आहे ना?
हो, अगं तिचं तर होऊ दे ना, का तिच्या मांडीवर बसू?
हा आता तुम्ही या.
नवा मांडव
लाल परी मैदान पडी.
लाल नाही, गुलाबी.
तू लाल परी आहे ना?
अच्छा हो.
Thank you. तुला पण लावू? चिंटूस. नाही नाही, एकदम चिंटूस लावलं. रेश्माचं झालेलं आहे बरं का, पाया पडून.
अच्छा हा हा, बरी आहे साडी, मस्त आहे. हा.
हे की आहे कधीच घेऊन उभे आहे मी रुमाल हे करून.
काय नाही, आज पाया पडला ना कोणाच्या तरी पण आज मान आणि पाया पडला मुलगा त्याचा
हो, तेच तर ना. हो, चांगलंच असतं. माझं युट्यूब चॅनल लवकरात लवकर मोठं होऊ दे, आशीर्वाद द्या मला तुमचा.
होय, लवकर होय, एवढाच आशीर्वाद घ्या.
कर बघ काय सग किती लावणार आहेस रेश्मा?
त्याची पण आहे.
हा हो ना, मी पण आईला मी तर केस कापलेत तरी पण मी लावणार आहे.
रोज एक एक लावून मग चांगलं वाटतात काय?
मग मी बो बांधणार फुलं.
घाला ना.
हो हो, घालणार मी.
हा ड्रेस पण छान वाटतो ना ह्यांना, एकदम छान मस्त वाटतं एकदम छान.
चांगला वाटतो हा ड्रेस.
कलर पण छान आहे है ना?
Thank you thank you.
गाऊन आहे ना? काय माहिती गाऊन हा.
हां हां हां, गाऊन आहे.
गाऊन आहे ना. मग एवढं छान छान घालून यायचे तर.
हम्म. हां, बघितलं, ऐकलं का तुम्ही काय बोलते ती जान्हवी
बघा बघता बघता लावलं.
नाही तर ऐकलास पिन बिन ऐक पिन असतात ना आता पण हे उचलून ते वर लावा.
मला? इथे इथे वरती अशी लावायचं बोलते, अशी शेंडी बांधणार. हो हो, ते मी केस कापलेत ना आता,
हो, तुमचं जेवण कधी होतं?
हा,
जेवण झालं, फक्त एकच करायचं.
त्याच्यामुळे थोडं, पण तरी पण मी असं गो बांधले आणि त्याला लावेल.
आंबाडा बिंबाडा बांधतात ना, तर चांगला
नवरा या त्या काय
हो हो हो
लणी सोबली असते
जेवतो बायकांना अजून
हो हो.
त्यांनी.
तर अशा प्रकारे मी पाया पडायला आलेली आहे, पाया पडून झालेला आहे आमचा.
बोलवले तर कमी काय आमच्या इकडे कोण नाही आले. मला सर्व बायका येऊन गेला आमच्याकडे, माझ्याकडे एकूण किती बायका, दहा बायका येऊन गेला होत्या.
आता मी इथून जाणार आहे घरी आणि रेश्मा जाणार तिच्या घरी जाणार.
अजून चार पाच बायका. पैसे मिळाले पैसे बंद झाले ना, पैसे बंद केले.
ओके चला बाय. एक लाईक नक्की करा, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा बरं का.
आम्हाला पैसे आम्हाला नाही, तरुण माणसाला देतात, म्हाताऱ्या माणसाला नाही देत.
बाय.
हम्म. उद्याच गेलेला बायका.
येते ग, कधी कधी उशीर होतो. मला बघितलं ना रेश्मा किती उशिरा आले ना.
हा, तुम्हाला आले का?
आत हो आले आले आत्ताचे दीड आले, दीड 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 हजार.
तर पण चौकशी करा ना. चौकशी नाही, आता मला मेसेज येईल ना. हा, दीड येणार, येतील बरं आहे.
दीड हजार येतात.
हो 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 एकवीसशे येणार.
हा, येतात. म्हणजे पुढच्या महिन्यात एकवीसशे सांगितले तर बघू आता बघू.
हा मी तेच तेच बोलले, सांगितलंय खरं. आता बघूया मिळाले तर
हो
लाडक्या बहिणी देतात
चांगले.
मॅडम, या.
ना, लाडक्या बहिणी
हो हो येतात येतात. हो हो हो.
चला, आम्ही निघू का?
बंद पडली मी तुझी.
मग तेच ना, ती धावपळ, अर्धा उपास
ही आहे बरं का जान्हवी. हा
आणि उपाशी येतो आणि
आणि कामाला जाऊन येते ना.
जान्हवीचे सासू बोलतात की बाय माझी एवढी
कामच पण जातेस, मग किती त्रास होतो.
त्रास होतो का एवढी कामं करून, घरचं करून त्रास तर होतोय.
उंच आहे या दोघींपेक्षा, <laughs> माझी हाईट या दोघींपेक्षा उंच आहे ना, म्हणून त्या
परत घरात सगळं पूजा येईल.
घरात कोण नाही नाही.
म्हणतायत. फायनली मी घरी आलेली आहे आता आणि आता बघूया की <laughs> पिशवी भरले की नाही भरले आणि पिशवीतनं काय काय आलेलं आहे पिशवीमध्ये ते मी तुम्हाला आता दाखवते. तर चला बघूया आता काय काय मिळालं ते. हे बघा, केळी, पेरू, सफरचंद हे जान्हवीने दिले बघा. आणि ही फुलं पण जी आहेत ना ही सर्व जान्हवीने दिलेली आहे आम्हाला. आणि हे फूल मला जयेशच्या आईने दिलेलं आहे. तर हे एवढं सगळं मी घेऊन आलेली आहे. <laughs> अशा प्रकारे माझा मार्गशीर्षचा उद्यापनाच्या पाया पडून झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि मला एक कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. बाय.